सतीश वाघ हत्या प्रकरणात मोहिनी वाघला आज कोर्टात हजर करण्यात आलं होतं. कोर्टात आज पोलिसांनी युक्तिवाद करताना या बाबी आम्हाला तपासून पाहायच्या आहेत हे सांगितलं. पाच दिवस पोलिसांकडून पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती. कोर्टाने तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी सांगितलं की आम्हाला आरोपीची समोरासमोर चौकशी करायची आहे. हत्या करताना जी शस्त्र वापरली होती ती तीन शस्त्र आहेत, त्यापैकी एक शस्त्र सापडले आहे. मोहिनी वाघने अक्षय जवळकरला पाच लाख रुपये दिले, आम्हाला याचा तपास करायचा आहे असा युक्तिवाद केला. तर आरोपीचे वकील संतोष गारठे यांनी युक्तिवाद करताना मोहिनी वाघ यांना संशयित आरोपी म्हणून हजर करण्यात आलं. आधीच्या आरोपींना अटक झाली तेव्हा ते आरोपी त्यांचं नाव घेऊ शकले. पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांचं चॅट रेकॉर्ड झालंय, काही पैशाचा व्यवहार झाला, या संदर्भात त्यांना चौकशी करायची आहे. आरोपी मोहिनी वाघला तीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तीस तारखेला पुन्हा कोर्टात हजर करण्यात असल्याचं सांगितलंय.
आज आरोपी क्रमांक चार मोहिनी वाघ यांच्यातर्फे मी युक्तिवाद केला. त्यामध्ये अ, पोलिसांनी त्यांची चार दिवसाची क- कस्टडी मागून घेतलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की काही व्हॉट्सअपवर किंवा फोनमध्ये त्यांची चॅटिंग आढळून आलेली आहे आणि इतर पैशाचा काही व्यवहार झाले का झालेला आहे का नाही याची सखोल चौकशी करण्यासाठी पोलिसांनी पी पी तर्फे अ, मागणी केली. आरोपी नंबर सहा ही मोहिनी वाघ हे त्यांची पत्नी म्हणून संशयित आरोपी म्हणून तिला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि इतर त्यांच्यासोबत चार अ, आरोपी हजर होते. त्याच्यामध्ये युक्तिवाद असा मी केला की यापूर्वी अगोदर चार आरोपी एम सी आरमध्ये जेलमध्ये आहेत, तर त्यांना ज्यावेळेस त्यांनी त्यांना अटक केलेली होती त्यावेळेस ते नाव घेऊ शकले असते, परंतु सखोल चौकशीसाठी सरकारी पीपीने यांनी चार दिवसाची अ, मुदत पी सीमध्ये वाढवून घेतलेली आहे. मोहिनी वा वाघ यांना तीस डिसेंबरपर्यंत यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे.